धनश्री लेडीज टेलरमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी ब्लाऊजला पैठणी साडीवरती ब्लाऊज डिझाईन करत आहे. पानगळा कसा बनवायचा हे दाखवत आहे. तुम्ही बघू शकताय, खूप सोप्या पद्धतीत आहे. असा मी बाहेरून आकार दिलेला आहे, आकार पानगळा आहे. कॅनव्हासवरती एकदमच छान दिसतोय. आकार देऊन घेतला मी. झाला माझा आकार. मला हे कॅनव्हास ह्या कापडवरती चिटकवून घ्यायचं आहे, म्हणून मी कापड पुरत नाही, मी जॉईंट करून घेत आहेत काठ. खूपच छान दिसतोय हा गळा. एका कस्टमरांची ही होती की ह्याच्या काहीतरी अजून वेगळी डिझाईन करा, पण त्यांनी पैसे खूपच कमी देत होते, त्याच्यामुळं मी त्यांना परवडण्यासारखा हा गळा पैठणी साडीवरचा केलेला आहे. त्यांना बी परवडला पाहिजे तर आणि मलाही काम जास्त असलं पाहिजे तर मलाही परवडला पाहिजे तर. गरीब आहेत ते लोक, कस्टमर हे, त्यामुळं ते नकोच म्हणत होते हे. पण एकेकांची हौस असते ना, बाबा आपली साडी एवढी चांगली आहे, आपण काहीतरी वेगळं घालावं वगैरे वगैरे. त्यासाठी त्यांनी म्हणत होते, लयच असं तर म्हणून बोलत होतं की मग चला बाबा म्हणलं मी बी करते एवढं म्हणताना मग मी हा पानगळा त्यांच्यासाठी केला होता ब्लाऊज. खूपच सोप्या पद्धतीत केला होता. आमच्याकडं ह्या ब्लाऊजची शिलाई 250 ते 300 रुपये आहे, पण मी ह्या ब्लाऊजची शिलाई 300 रुपये घेतली आहे. त्यांना वेगळा काढायचा बी नव्हता, साध्या सिंपल वयस्कर बाई असल्यामुळं कस्टमर त्यांना साध्या सिंपलमधून बघायचा होता. मग हा छान वाटला, म्हणजे त्यांनी नव्हता सांगितला, मी स्वतःच केला आहे.
पण त्यांनी माझ्यावरच सोडतात, तुमची चॉईसनुसार तुम्ही करू शकता. मला हाच छान वाटला. ते मी ते मोबाईलवरचा त्यांना दाखवला होता, पण त्यांना तो आवडला नाही. नको म्हणल्या त्या, लेस लावून द्या म्हणले ह्याला फक्त, असं काही नको आहे आम्हाला. मी पूर्ण प्रयत्न केला होता त्या गळ्या डिझाईनची, पण त्यांनाच नाही आवडला. तिने नकोच म्हणून सांगितलं, असं काही नको आम्हाला. पटकन एका दिवसात त्यांना द्यायचा होता. खूपच छान होतं. ह्याच्यात खूप वेळ गेला माझा, पण त्यांनी नको मला म्हणल्या. बघू त्यांनी काय म्हणतात ते. मी करायचं ठेवून दिलं, जोडून घेतलं होतं, पण त्यांनी नको म्हणले, मग मी ठेवून दिलं साईडला. आणि मलाही जायचं होतं बाहेर मार्केटमध्ये, मलाही काय तेवढं बरंच झालं नाही म्हणलं ते. पण मी माझे प्रयत्न मी नुसार केलं होतं, त्यांची इच्छा, त्यांनी नाही म्हणलं तर आपल्याला काय, कस्टमर सांगेल ते ऐकायचं आपण. पाठीवरची कंबरपट्टी लावते मी, खूपच छान वाटते. हा आमचा यश एवढा बदमाश आहे, अभ्यास तर बिलकुल करत नाही तो, कितीही सांगा अभ्यास कर बाळा, अभ्यास कर बाळा म्हणून अभ्यासचं नावच नाही घेत तो. नको म्हणून त्यांना म्हणलं लेस लेस हवी लेस लावून लावायला. भारी वाटते. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. कमेंटही करू शकता की तुम्हाला काय विचारायचं असेल तर. बाय.